सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत काल येते जत आमदार गोपीचंद ते आजपासून त्याला गोपीचंद म्हणणार नाही गोप्या म्हणतो त्यांनी आमचे आदरणीय साहेब व आदरणीय लोकनेते बापू पाटील यांच्या संदर्भात एकदम खालच्या पातळीवर वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मी प्रथम निषेध करतो आणि आजपर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये असल्या पद्धतीचं वक्तव्य कोणीही केलेलं नव्हतं त्याच्यापूर्वी आपले वसंतराव पाटील असतील राजाराम बापू असतील आराराम असतील असतील मान्य पथकराव साहेब असतील त्यांनी कोणीही असल्या इथल्या हित पातळीचं वक्तव्य कधीही केलेलं नव्हतं त्या मी आमच्या या बेडकच्या वतीनं ते सूचना देतो आणि त्याला शेवटचा निर्णय सांगतो की यापुढे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं तर त्या वक्तव्यात अशाच पद्धतीचे उत्तर देणार नाही कोण आम्ही ठेवणार आहोत कोटशी त्याला सूचना देतो आणि या पुढील काळात त्यांना त्या पद्धतीचे वागावं असं त्याला इशारा मी सांगतो छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज राज्यमंत्र राजवराव साहेब भुलेशाह आंबेडकर दादाजी शाहू महाराज पण आलेले वर्कर बाबा जोतिबा फुले यांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सर्व वाढबाईने भरलेले आपल्या या सुस्कृत महाराष्ट्रामध्ये असं असौम्य व्यक्तिमत्व त्या जतच्या अर्ध्या हळकोवर झालेल्या आमदारानं जे आदरणी साहेबांच्या बाबतीत आदरणीय लोकप्रत्य स्वातंत्र्यसेनानी राजाराबा पाटील यांच्या बाबतीत एकरी एकेरी भाषेत आणि दलितचे असं वक्तव्य केलं या वक्तव्याचा प्रथम तर मी पेड्याच्या स्वाभिमानी जनतेच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि महाराष्ट्राच्या किंवा भारताचा इतिहास असं कोणीही लोकप्रिय एकमेकांस बदल राजकीय आरोप प्रत्यारोप झाले असतील पण असलं असो शोभनीय व कौटुंबिक व असलं वक्तव्य मीच कृत्युत्व कोणीही केलं नाही या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध व्यक्त होतोय महाराष्ट्राचे नेते आता शरद पवार साहेब असतील माझे सन्मान्य मुख्य देवेंद्र फडणवीस साहेब ने असतील या सर्वच नेत्यांनी या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे कोणीही विरोधक असेल मी फक्त जयंत पाल साहेबांचे वक्तव्य केले त्याबद्दल वक्त नाही पण असं कोणती कोणत्याच लोकप्रतिनिधी असेल किंवा कोणत्या सामान्य व्यक्तीबद्दल देखील असं अशोभनीय व्यक्त वक्तव्य एका आमदारानं करावं तर त्यांनी भरपूर जयंत साहेब असतील विशाल असतील की सर्वच महाआघाडीच्या नेत्यांचे हे वक्तव्य केलं राजकीय हे आम्ही समजून घेतो राजकारणात एक आरोप प्रत्येक होत असतात पण त्यांनी अशोभनीय असं वक्तव्य राजारामबापू पटेल साहेब असतील आमच्या आई साहेब असतील किंवा जयंत साहेबांच्या बाबतीत केलं हे पूर्णपणे निंदनीय या वक्तव्याचा मी सामान्य खेडगे सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि या गोपीचंद पटेलकरच्या आमदार काढून घ्यावा असं मी महाराष्ट्र शासनाला याच्यावर विनंती करतो राजाराम बापू आणि जयंत पटेल कायला गोपीचंद पटकाला सात पिढ्या जन्म घ्यावा लागेल त्यावेळेला ह्या व्यक्तींचं कर्तृत्व काय आणि ते कर्तृत्व सोडून तुम्ही त्यांच्या पद्धतीने शब्द बोलणार आहे तर जयंत पाटलांच्यावर बोललेल्या आणि राजाराम पप्पूंच्यावरती बोललेल्या ह्याच्यावरती वाक्यावरती <laughs> फडणवीस आणि गोपीचंद पडकरांची आमदारी का आमदारकी काढून घ्यावी तर राजीनामा काही ओढून त्याला विनंती करू महाराष्ट्राची संस्कृती पिकवून गोप्याचं करायचं काय धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो

गोपीचंद हे आजपासून त्याला गोपीचंद म्हणणार ना नाही गोप्या म्हणतो त्यांनी आमचे आदरणीय साहेब व आदरणीय लोकनेते राजारामबाबू पाटील यांच्या संदर्भात एकदम खालच्या पातळीवर वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मी प्रथम निषेध करतो आणि आजपर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य कोणीही केलेलं नव्हतं त्याच्यापूर्वी कधी केलेलं नव्हतं मी आमच्या या बेडकच्या वतीनं ते सूचना देतो आणि त्याला शेवटचा निर्णय सांगतो की यापुढून अशा पद्धतीचं वक्तव्य केलं तर त्या वक्तव्यास अशाच पद्धतीचे उत्तर देणार नाही तुझं तुझं तोंड आम्ही खेचणार आहोत थोडंस मी त्याला सूचना देतो आणि या पुढील काळात त्यानं त्या पद्धतीने वागावं असं त्याला इशारावाचा मी सांगतो देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनल ला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि राहा अपडेट बातमीपत्राचे प्रायोजक होते तुफान सेना चळवळ क्रांतीची शिवराय धीवरा यांच्या विचारांची माननीय नितीन भाऊ बडेकर संस्थापक अध्यक्ष तुफान सेना